कुरुंदवाड नांदणी दरम्यानच्या रस्त्यावर सांगली येथील माहिती अधिकार कार्यकर्ता संतोष विष्णू कदम वय छत्तीस राहणार गावभाग सांगली याचा धारदार चाकून वार करून खून झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली. मारुती स्विफ्ट या चारचाकी वाहनातच खून करून हल्लेखोर वाहन रस्त्यावर सोडून पसार झाले. सकाळी ही घटना रस्त्यावर ये जा करणाऱ्या शेतकऱ्यांच्या सजगतेमुळे उघड झाली. पोलिसांनी घटनास्थळावरून दोन धारदार चाकू, स्पोर्ट्स शूज आणि एक फुटलेला मोबाईल जप्त केला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, कुरुंदवाड नांदणी रस्त्यावर गट क्रमांक एक हजार बारा एक यांच्या शेतालगत अनोळखी मोटार उभी असलेली काही शेतकऱ्यांना दिसली. एका शेतकऱ्यानं वाहनात डोकावून पाहिले असता गाडीत ड्रायव्हर सीटच्या बाजूच्या सीटवर एक युवक रक्तबंबाळ अवस्थेत दिसला. त्या शेतकऱ्यानं तात्काळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधून सदरची माहिती दिली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस पोलीस फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. काही वेळातच पोलीस उपअधीक्षक समीरसिंग साळवे, सांगली शहरचे पोलीस निरीक्षक विजय मोरे, गुन्हे अन्वेषण विभाग, फॉरेन्सिक तपासणी केंद्राचे आणि स्वामी पथक घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तपासाची चक्रे गतिमान केली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. सखोल चौकशीत खून झालेल्या युवकाचे नाव संतोष कदम असल्याचं स्पष्ट झालं. अज्ञात हल्लेखोरांनी संतोष याला वाहनातून आणून त्याच्यावर धारदार चाकूनं वार केले आणि त्यांनी पलायन केलं. पोलिसांनी खुनासाठी वापरलेले दोन धारदार चाकू गाडीतून जप्त केले. शिवाय मृत संतोष याचा मोबाईल फुटक्या अवस्थेत सापडला. झटापटीत मोबाईल फुटला असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली. फॉरेन्सिक लॅबच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत वाहनाचे दरवाजे खुले करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला.